गौरी तयारी करून आम्ही सगळे थकलोय. चला काहीतरी बोला. इथे बघ, वा छान दिसते. फोटोशूट वगैरे सगळं झालेलं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्नोईला फर्स्ट टाइम बघाल. ओके, तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे. दीदीला असं असं मार पड. गौरी चालली आपली गौरी. हॅलो हाय, आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज काय आहे, काय आहे? गौरी. तयारी करून आम्ही सगळे थकलोय का. आता गौरी थोड्याच वेळात आपण चालवणार आहोत, पण आज आहेत गौरी आणि गौरी पूजन असणार आहे. पूर्ण दिवसभर मज्जा असणार आहे. भरपूर काय काय बनवलेलं आहे सगळ्यांनी. आम्ही मस्त नऊवाऱ्या पण नेसलोय. अद्वी पण आहे, ती येते तिथपर्यंत मी कणा भरून घेते. आणि मग ह्या आहेत आपल्या मुल्हारा वैदवे. मुल्हारा म्हणजे ज्या गौर घेऊन येतात घरात त्यांना आम्ही मुल्हारम असं म्हणतो. सो आता मी कणा काढते आणि मग आपण सुरुवात करू. आणि मी तुम्हाला डेकोरेशन पण दाखवते. ह्या वेळेस काहीतरी असं वेगळं केलंय आम्ही, सो ते पण दाखवते.
कोणताही सण आला की मोठी मम्मी जुन्या काळी तो सण कसा साजरा करायचे हे नक्की आम्हाला सांगते. आणि त्यामध्येच महत्त्वाचं म्हणजे डेकोरेशन. गणपतीसाठीचं असू दे, गौरीसाठीचं असू दे, नाहीतर पिठोरी अमावस्येचं असू दे. पूर्वी गेरूचा वापर करून त्यावर तांदळाच्या पिठाने बनवलेली ती झाडं, फुलं आणि पक्षी. म्हणून यावेळेस मी पण विचार केला, चला आपण पण असंच काहीतरी करून बघूया, म्हणून हा केलेला छोटासा प्रयत्न.
थांबा, तिथे उभ्या राहा. पायरी पहिल्या पायरीवर जा.
थांबा, ए थांब, अरे मला माझ्या
स्नो तुझ्या गजऱ्याला. ओलेलेले चिन्नील्या. अगं इकडे स्नोवी, तोंडात काय?
ती बघ काकू काय करते, काकूला बघ ना.
साखर द्या आता सगळ्यांना. लिपस्टिक जातील ना बाबूलू पोनी पोनी. ओ पिलं चिनुड्याने पिलं पाणी. बाबा ग बाबा.
मला नको लावू, आमचा मेकअप बाकी आहे.
बाबुड्याची पण नाही लावायची.
हाताच्या घडी घालून मुलं आल्या लगेच. वा, मस्त दिसतात. बसा. अरे त्यांच्या नऊवाऱ्या काय ना मस्त आहेत. Yes, sit down. हा, व्हेरी नाईस, मस्त सुंदर दिसतात. उठा आता आणि इकडे या. ठेव इथे याच्यावर. हा, गौरी ह्या पूर्ण घरात चालवल्या जातात. त्याचं कारण असं की गौर म्हणजेच आमच्याकडे मानलं जातं सासूरवासीन आले. सासूरवासीन म्हणजे कोण, तर घरातली मुलगी लग्न होऊन जी सासरी गेले ती आले पाहुणचारासाठी आणि त्याच्यासाठी हा तिचा सगळा वावर आहे, म्हणून ही तिची पावलं दाखवली जातात पूर्ण घरात. सो तेच आहे हे. आमच्याकडे अशा पद्धतीने गौर साजरी केली जाते. तुमच्याकडे कशी सेलिब्रेट करतात मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आता आपण जाऊया फटाफट आणि गौरीसाठी सुंदर सुंदर असे पदार्थही आपण बनवतो. जसं म्हणजे सेम की घरात एक पाहुणा आलाय आणि त्याची आपण खातिरदारी करतोय, खूप छान छान काय काय खाऊ घालतोय. आता आम्ही घरच्या गौरी चालवलेल्या आहेत. आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. Hi everyone. वा, नऊ इथे बघ. वा, छान दिसते. इथेच रेडीमेड आहे नऊचं, मस्त नेसवलं. आणि अद्वीचं पण नेसवलंय ना, मस्त. गाणं बोलता ना?
बोला.
आहे कोणतं गाणं? गौरीचं एखादं गाणं बोला.
बोला गौरीचा तुम्हाला येतो. आई माझा गणपती देव नवसाचा ग, गणपती देव नवसाचा. आई माझा गणपती देव नवसाचा ग, गणपती देव नवसाचा. बस ना.
चलेगा.
खालचा का नुसतंच साईड हिरोईन.
साईड हिरोईन होत ना का?
चला चला.
चला.
गौरीसाठी माईने इथे पातवडे बनवायला लावल्यात. केळीचं पान घेतलंय आणि त्याच्यावर हे बॅटर छान असं पसरून घेते माई. बॅटर काय आहे? काही जास्त नाही, दही आहे, त्यामध्ये साखर किंवा गूळ तुम्ही घालू शकता आणि सोबत त्यामध्ये पीठ, हवं तर वेलची जायफळची पूड पण घाला आणि छान असं हे रोल करून ठेवून द्यायचं. असेच रोल बनवायचे आणि वाफेवर शिजवायचे. झाले ना पातवडे रेडी. त्यानंतर सेम बॅटरचा यूज करून आपण इथे थानकुल्या पण करतोय. थानकुल्या म्हणजे काय, तर आता हे प्लेटमध्ये बॅटर घ्यायचं, इथे थोडं घट्ट झालं, तुम्ही अजून पातळ करू शकता आणि असं व्यवस्थित ताटावरती असं पसरून घ्यायचं आहे आणि हेही आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं. आणि नंतर चमच्याच्या मदतीने तो पातवडा प्लेटमधून काढून घ्यायचा आहे आणि छान असे आपले हे पातवडे रेडी आहेत.
फोटो वगैरे बरेच काढून झाले, मंदिरात जाऊन आलो, माई पप्पा जेवले, पण आम्हाला जेवायला फार लेट झाले, ऑलमोस्ट 3 वाजायला आले आणि मी 3:30 वाजायला आले आणि मी देवाजवळच घेतलंय. मस्त आता जेवते. आणि काय काय आहे तर भात, पातवडे, अलूवडी, मोदक आणि वालाची भाजी, वाल आणि देठ. आणि मोदक खूप दिवसांनंतर तळलेले मोदक केल्यात, नाही तर आता किती महिने झाले फक्त उकडीचे मोदकच खात होतो. सो फार दिवसांनंतर. येस, फटाफट जेवू. हाय. आणि मस्त आराम आहे म्हणून मी स्वतःला पण वरतीच ठेवलंय. एवढा पाऊस सुरू आहे ना आणि आम्ही चाललोय आता काकूकडे दर्शन घ्यायला गौरीचं. सगळ्यांनी झाडावरती घुसल्या. खूप भयानक पाऊस आहे, म्हणजे बाहेर पण बघा. चलो. आणि यांचा छंटूला त्याला पण न्यायला लावलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्नोईला फर्स्ट टाइम बघाल, आतापर्यंत नेहमी मी हाईड करत राहिली. अशी काहीशी दिसते आमची स्नोडा, स्नोई बेबी. ती घाबरले का? तिला कळत नसेल, हवा पण येते सगळं काही. नऊ चाल पटापट आपले. आणि रात्री आपली जी सार्वजनिक गौर आहे तिथे आपण सगळे भेटू, म्हणजे महिला मंडळ येतात आणि मस्त गाणी आणि डान्स. अगं ते घाबरलंय, तिला असं एकदम हवा पाऊस सगळं. काकू आई
काकूकडे गौराई चालले पहिली.
गौराई चालल्याची स्नोईला सगळं दाखवायला लागलं. ही आपली पोल्ट्री, ही आपली शाळा, ही आपली विहीर. बाबू बघतेस का? हाय ना, छान दिसत होतीस आज. ए तुझी नथ माझ्याकडे आहे, हा घेऊन जा मग नंतर. आणि माई त्या डब्यात होत्या दोन्ही नथी, आधीला सापडल्या आता. पूर्ण दुपार आम्ही शोधत होतो, म्हणजे एवढं छान सगळं गेटअप आणि नथच नाही, आणि मी सकाळी ठेवलेल्या. असंच होतं हे, म्हणजे जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा काय भेटतच नाही.
आणि जेव्हा पाहिजे नसते
येस नो. अरे बापरे पाऊस. कुठे आली काकू आईकडे? ते घाबरले अजून, त्याला कळत नाहीये ना. पाऊस पण आला. कुची गौर. अरे वा, काकूने पण केळी लावल्यात. मस्त.
मोदकाचं पीठ असतं ना, त्याच्याने हे करायचं आणि मग त्या ह्या पाकळ्या होतात आणि त्यात पुरण भरायचं आणि मग ते वरती करायचं, मग त्या पाकळ्या.
हा. अच्छा, आणि मग वाळा पण ते निघतं का ते असं?
हा हा.
त्याला तेल नाही, पीठ लावायचं, पीठ. तेलाने चिपकून राहते, पिठाने मस्त निघतात.
नया है कुछ है ये. ओ my God, लवकर टाक. ये भारी. हे स्टोरी टाक आणि मला पण टॅग कर.
तूप बीप नाही खात त्या, चांगलं नाही खात त्या. अगं अख्खं कसलं.
मध्ये मध्ये मध्ये.
चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय.
दूर दूर माझे माहेर आता करू मी काय,
दूर दूर माझे माहेर आता करू मी काय, दूर दूर माझे माहेर आता करू मी काय, दूर दूर माझे माहेर आता करू मी काय?
पत्राचा वेग आहे भारी ग आता करू मी काय? पत्राचा वेग आहे भारी ग आता करू मी काय?
पत्राचा वेग आहे भारी ग आता करू मी काय? पत्राचा वेग आहे भारी ग आता करू मी काय?
जाऊन सांग माझ्या आईला लेक खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या आईला लेक खुशाल हाय.
जाऊन सांग माझ्या आईला लेक खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या आईला लेक खुशाल हाय.
चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय.
दूर दूर माझे माहेर आता करू मी काय? दूर दूर माझे माहेर आता करू मी काय?
दूर दूर माझे माहेर आता करू मी काय? दूर दूर माझे माहेर आता करू मी काय?
सांगू जाऊन सांग माझ्या बाबाला लेक खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या बाबाला लेक खुशाल हाय.
जाऊन सांग माझ्या बाबाला लेक खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या बाबाला लेक खुशाल हाय.
झालं बाई.
वा वा वा.
ओ, भारीतली साडी मम्मीने नेसवले, मस्त पैठणी. ए, नथ पण घातले माई. गौरीसाठी आता रात्रीचं जेवण आहे श्रीखंड, थानकुली, चपाती आणि सोबत करटोल्याची भाजी. आणि आता आम्ही पण मस्त जेवण घेतो आणि त्यानंतर मग जायचंय मंदिरात.
चालेल.
पाहनव्हता पडलास? शुभमची आतू आहे.
हॅलो, हाय. आणि आज आहे दुसरा दिवस गौरी विसर्जन आणि थोड्याच वेळात विसर्जनाला आम्ही जाणार आहोत. आणि आज काय खास बनवलंय गौरीसाठी? दुधाची भाकरी, जी की कंपल्सरी बनवतातच इकडे, दुधाची छान अशी भाकरी. आणि मी मोदक केल्यात. कसले ते एव्हाना तुम्हाला कळालंच असेल शॉर्टमध्ये, पानचे मोदक, पान फ्लेवर कुणीच अजून खाल्त नाही, आपण टेस्ट करून बघू. बारीक करा ना गॅस. हे बांधलंय त्याला ना, बघा
हा बांधलंय, सोडायला.
आणि हे पण ना.
काय हां ते हे घे मोदक, पानवीड आहे तो पण घे. हां.
आता स्नेहा वहिनी वगैरे पण येतात आणि मग आपण एकत्र जाणार मस्त शेतावर आणि गौरीचं विसर्जन करणार. ए चला, काय आहे? गौरी चालली आपली गौरी. हात लावते बघ कसं. ओके, तेच मी तुला सांगते, असं नऊ विचारते की आपण शेतात का गौरीचं विसर्जन करतो? जागो का माहिती आहे तुम्हाला? त्या दिवशी ॲक्च्युली आम्ही बसलेलो आणि दादा आणि आधी असे सर्च करत होते की गौरीचं हे जे फूल दिसतंय तुम्हाला, झाड रोप जे काय, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात. सो ते आम्ही सर्च केलं आणि त्यामध्ये असं कळालं की गौर जी आहे ना, तिची मुळं की गौरच डायरेक्ट, ती उंदरांसाठी, म्हणजे तुम्ही जर ती शेतात ठेवली तर उंदीर लागत नाही. आणि हा मेन सीझन असतो की जेव्हा चांगला भात झालेला आहे, भाताला कणीस येतं आणि काय बोलतात, उंदीर लागण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, जसं की आपल्या इथे झालंय, मी तुम्हाला दाखवते गेल्यावर. सो ते होऊ नये म्हणून गौर आपण शेतात ठेवतो की ते उंदीर पळून जातील किंवा उंदीर लागणार नाही. सो पूर्वजांनी हे चालू केलेलं आहे जे आता आपण करतोय आणि त्यामागचं माहिती पण नव्हतं की रिझन काय आहे, पण त्या दिवशी आम्ही असंच सर्च केलं आणि त्यातून अंदाज लावला का हा बंटी दादांनी.
काय काय देऊ? मस्त विसर्जन झालेलं आहे आणि माझी काय बोलतात, माझा स्टोरेजच संपला, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही केला. म्हटलं की आता काकडी, आता चहा पिऊया. स्नेहा वहिनी मस्त चहा करतायत. मी जे सांगत होती ना, तर तुम्ही आता बघू शकता पूर्ण शेतात मधल्या भागी दिसतंय तुम्हाला, तिथे उंदीर लागलेला आहे. सो हा सीझन आहे की आता कणीस वगैरे येणार आणि उंदीर लागण्याचं प्रमाण पण ह्यावेळेस वाढतं. सो अशा पद्धतीने आपण गणपती आणि गौर सेलिब्रेट केलेली आहे, साजरी केलेली आहे. तुम्ही नेहमी सांगताय की तुम्ही कोकणातले आणि खूप छान पद्धतीने सगळे सण साजरे करतात, तर हो, आम्ही आहोत उत्तर कोकणातले आणि पालघर ह्या जिल्ह्यामधले, तालुका पण पालघरच आणि गाव अतिशय छोटंसं आमचं गाव आहे सागावे. पण सगळे सण आम्ही एकत्र येऊन सेलिब्रेट करतो. आपल्या घरचं जरी काही फंक्शन असलं तरी आम्ही सगळे एकत्र येतो. खूप पारंपरिक पद्धतीने गणपती असो किंवा गौरी आम्ही साजऱ्या करतो आणि खूप छान असा हा पण व्हिडिओ झाला. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. मी सगळं काही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आम्ही पारंपरिक कुठले पदार्थ बनवतो आणि कशा पद्धतीने बनवून ते नैवेद्य म्हणून देवीसमोर ठेवतो. ॲक्च्युली नॉनव्हेज पण दाखवलं जातं, म्हणजे मासे असतील, पण ह्यावेळेस सोमवार मंगळवार आला म्हणजे उपवासाचा दिवस आणि त्यामुळे आम्ही मासे दाखवले नाही, नाहीतर मासे तर नैवेद्यात असतातच असतात, गौरीसाठीचं ते खास जेवण असतं, पण ह्या वर्षी ते नाही दाखवता आलं. बाकी व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत स्टे हॅपी, स्टे बाय.